हजारो साईभक्त शिर्डी येथे साईंच्या दर्शनासाठी येत असतात. त्या साईभक्त भाविकांना साईंचे समकालीन भक्त आणि लेंडीबागेचा इतिहास माहिती व्हावा यासाठी शिर्डी बसस्थानकाच्या अंतर्गत आवारात आणि नगर मनमाड रोड लगत साई अमृत गोंदकर कॉम्प्लेक्स समोर स्वर्गीय लहानुबाई अमृतराव गोंदकर चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी यांच्या वतीनं काही दिवसांपूर्वी लेंडीबागेत झाडांना पाणी घालणारे साईबाबा आणि त्यांच्या समवेत स्वर्गीय समकालीन साईभक्त स्वर्गीय वामनदादा गोंदकर लेंडीबाग आणि हिरवीगार बाग साईंची आकर्षक भावमुद्रा असणारा प्रतिकात्मक पुतळा आणि त्यांच्या समवेत स्वर्गीय मा वामनराव गोंदकर अशा दोघांचे पुतळे असून झाडांना पाणी घालत असल्याचा तो क्षण हिरवीगार लेंडीबाग कमीत कमी जागेत उभी करून भावी पिढीला आणि साईभक्त भाविकांना इतिहासाची माहिती प्रेरणादायी ठरते आहे. अधिक माहिती अशी की साईंचे प्रेम सहवास ज्यांना मिळाला त्या शिर्डी येथील समकालीन साईभक्त स्वर्गीय श्री वामनदादा गोंदकर महत्त्वाची व्यक्ती होत. साईबाबा ज्या पाच घरी भिक्षा मागत त्यापैकी पहिले घर वामनदादांचे. श्री साईबाबांनी वामनदादा आणि मुरलीधर गोंदकर यांच्या जागेत स्वतः लेंडीबाग तयार केली. वामनदादा रोज दोन घडे देत. साईबाबा ते घडे घेऊन आपल्या हाताने लेंडीबागेतील झाडांना पाणी घालायचे. ते घडे फोडून टाकत. साईबाबा आणि वामनदादा यांचा हा दिनक्रम होता आणि याचा उल्लेख साई सच्चित्रामध्ये देखील आहे. ही सर्व माहिती शिर्डीत दोन ठिकाणी प्रतिकात्मक आकर्षक लेंडीबागेतील उभारलेला प्रसंग रोज शिर्डी येथे येणारे हजारो प्रवासी साईभक्त बघत असतात. श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देणाऱ्या साईबाबांच्या जीवनात अनेक प्रसंगाचे वर्णन आहे. त्यातील काही माहिती अशा रूपाने जर शिर्डीत येणाऱ्या साई भक्तांना साईबाबा संस्थान आणि शिर्डी नगरपंचायतीच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली तर शिर्डीच्या अर्थकारणातही वाढ होऊ शकेल आणि साईभक्त देखील शिर्डीत थांबले पाहिजेत यासाठी पुढाकार घेतला तर बाजारपेठेत चैतन्य निर्माण होईल. नवीन पिढीला साईबाबांच्या जीवनपटाची अनुभूती आणि माहिती देखील मिळू शकेल. त्यातून साईबाबांचा प्रचार आणि प्रसार देखील जगभर होईल. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.